राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
मालेगाव शहरात आणि विशेषतः कॅम्पामध्ये बस हत्ता प्रकाराच्या ज्या मालमत्ता आहेत किंवा जे मालमत्ता धारक आहेत यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्राचे लोकप्रिय असे महसूल मंत्री आणि विशेषतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायला आनंद होईल की ज्या भाऊसाहेब हिरेंनी, कर्मवीर भाऊसाहेब हिरेंनी एकेकाळी कसेल त्याची जमीन राहील त्याचे घर असा कुळ कायदा करून अनेकांना या ठिकाणी सन्मानाने जगण्याची संधी या महाराष्ट्रात दिली. त्यानंतर या महाराष्ट्राला असा महसूल मंत्री आपल्याला मिळाला, आदरणीय बावनकुळे साहेब, की यांनी अनेक या शेतजमिनीच्या बाबतीतल्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या अनेक विषयांना या ठिकाणी हात घातला आणि अनेक निर्णय घेऊन त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केलं. याच अनुषंगाने आमचाही जवळपास 20 वर्षापासूनचा जो मालेगाव कॅम्पातील बस हत्ता प्रकाराचा जो लढा होता, या लढ्याबाबतीतही आम्ही त्यांना सगळे कागदपत्र सादर केली. जवळपास 6 महिन्यापासून आमचा पाठपुरावा चाललेला होता आणि मागील आठवड्यामध्ये त्यांनी हा विषय सगळा समजून घेऊन या ठिकाणी ताबडतोब यांना जिल्हाधिकाऱ्यांना आदेश केलेत, या विषयाचा जो काही अहवाल असेल, प्रस्ताव असेल तो या ठिकाणी लवकरात लवकर सादर करावा, त्वरित सादर करावा अशा पद्धतीचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये थोडीशी आता निवडणुकांची आणि आचारसंहितेची अडचण जर नाही आली तर कदाचित ही आनंदाची बातमी ही मालेगावकरांना एक महिन्याच्या आत सुद्धा मिळू शकते, असं या ठिकाणी मी आपल्याला विश्वासाने या ठिकाणी सांगतो.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय अहवाल पाठवला?
जिल्हाधिकाऱ्यांना आता कुठे मंत्र्यांचा आदेश गेलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी त्यांना आज आपण ते पत्र जे आहे ते त्यांच्याकडे दाखल केलेले आहे आणि आता जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई आज किंवा उद्यापासून सुरुवात होईल आणि येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतले काय आदेश काढलेत खाली प्रांतांना, तहसीलदारांना, हे आपल्याला 2-3 दिवसात कळेल.
हा थोडा वेगळा प्रश्न आहे. निवडणुका आल्यात, आरक्षण घोषित झालं, जिल्हा परिषद आल्यात, नगर परिषद आल्यात, तुमची मालेगावची भूमिका काय असणार?
कशा बाबतीत?
मालेगाव महापालिका निवडणूक.
मालेगाव महानगरपालिका निवडणूक आता भारतीय जनता पार्टी जसा निर्णय घेईल, जिल्हाध्यक्ष आमचे मालेगाव जिल्ह्याचे जे जसा निर्णय घेतील त्या पद्धतीने निवडणुका होतील. आदरणीय नेते अपूर्वजी हिरे आहेत, ते जसे आदेश करतील त्या पद्धतीने निवडणुका लढू.
या बाबतीत आपली चर्चा स्थानिक पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष निलेश त्यांच्याशी चर्चा झाली का आणि काय कशी गटबांधी मोडबांधी असणार?
हा, जिल्हा अध्यक्षांबरोबर अजून बैठक झाली. सध्या जिल्हा अध्यक्ष जे आहेत, जे नगरपालिका ज्या निवडणुका सुरू आहेत त्या निवडणुकांमध्ये ते व्यस्त आहेत, त्यांच्या त्या बैठका चाललेल्या आहेत. तेथील आता जसं बघितलं तर मालेगाव जिल्ह्यामध्ये एकमेव सटाणा नगर परिषद येते, तर सध्या ते त्या भागामध्ये व्यस्त आहेत आणि महानगरपालिका अजून वेळ आहे. महानगरपालिकेनंतर जिल्हा परिषदा होतील, त्याच्यानंतर मग महानगरपालिकेचा विषय.
आज
अजून या विषयावर जिल्हा अध्यक्षांनी काही कुठल्या प्रकारची बैठक घेतली नाही आणि आता ते आवश्यक पण वाटत नाही. असं
युती म्हणून निवडणूक पुढे लढवणार.
जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील युती करायची किंवा नाही करायची, हे आपलं देवेंद्रजींनी आपल्याला सांगितलेलं आहे, प्रदेशाध्यक्षांनी सांगितले. स्थानिक पातळीवर हे काही निर्णय घ्यायचे ते सर्व अधिकार जिल्हाध्यक्षांना दिलेले आहेत.
जिल्हा परिषदेच्या पूर्व तयारी सुरू केली आहे आणि आपल्या सुनबाईने दरवडी मतदारसंघामध्ये याद्या घोषित झालेल्या नाही, युती संदर्भात बोलणं झालेलं नाही.
मी मूळचा गिगावचा आहे आणि त्याच्यामुळे अनेक वर्षापासूनचा हा विषय होता की आम्ही निवडणूक आली की गाव असल्यामुळे तिथे निवडणूक आली की प्रचाराला वगैरे किंवा इतर सुखदुःखात पण लोक आमच्याकडे येतात. तर आता प्रकर्षाने लोकांनी यावेळेस थोडंसं जोर लावून सांगितलं की आता यावेळेस उमेदवार आपल्या घरातलाच द्यावा बुवा, अशा पद्धतीने आम्हाला बाहेरचा उमेदवार नको, असं एक सूर त्या ठिकाणी आहे. आपण चाचपणी करतोय आणि पक्षाने जर आदेश दिला तर मग लढू आपण.
तिथं सुहास कांदे हे निरीक्षक आहेत, प्रमुख आहेत, मग त्यांच्याशी
हो, शिंदे सेना पक्षाचे ते निरीक्षक आहेत. आमचे निरीक्षक त्या ठिकाणी राहुल दादा आहेर आहेत आणि जिल्ह्याचे निरीक्षक पूर्ण नाशिक, संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे निरीक्षक हे गिरीश भाऊ महाजन आहेत. गिरीश भाऊ महाजन आदरणीय पालकमंत्री हे आहेत. त्याच्यामुळे निर्णय राहुल दादा आहेर आणि गिरीश भाऊ घेतील त्या संदर्भात.
मागची महापालिका आपल्या नेतृत्वात आपण लढली होती आणि भाजपाचं एक लीड केलं होतं.
हो हो,
यावेळेस तसं काय चित्र मालेगावमध्ये?
मागची महानगरपालिका निवडणूक जी झाली त्यावेळेस मी मालेगाव महानगर जिल्हा अध्यक्ष होतो. साहजिक मी जिल्हा अध्यक्ष असल्या कारण तुम्हाला असं वाटलं की माझ्या नेतृत्वात लढली गेली, पण त्यावेळेस आदरणीय सुभाषजी भामरे होते केंद्रीय मंत्री, त्याच्यानंतर दादा जाधव वगैरे असे अनेक मंडळींच्या नेतृत्वात ती निवडणूक झालेली. एकट्या माझ्या नेतृत्वात झालेली नाही. मी एक छोटा कार्यकर्ता आहे मालेगावातला, नगरसेवक म्हणून. थोडं लोकांना वाटतं मी बरं कामं करतो बुवा असं असं.
भुसेंच्या विरोधात तुम्ही विधान केलेलं होतं, आता भाजपसोबत असणार सोबत
मी सांगितलं ना, मी आता जशी भूमिका जसं समजा आता भुसे साहेब पण माझे मित्र, मी अनेक वेळा सांगितलं. आता त्यांनी आता याच्यामध्ये थोडे काही वेगळे आरोप केल्यामुळे आमच्या मैत्रीत आता तो गोडवा राहिलेला नाहीये, परंतु ते पण मित्र आहेत, मी त्यांचं पण काम केलंय. तसं बंडू काका पण माझे मित्र आहेत, मी त्यांचंही काम केलंय.
तिसरी आघाडी तयार होईल.
त्याच्यानंतर आदोय आबा हिरे जे आहेत त्यांच्याबरोबर मी याच्यात पण होतो. तुमच्या मागील कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक असेल, मागची जिल्हा परिषद आम्ही यांच्याबरोबर लढली, आम्ही आदोयाबा हिरेंबरोबर.
तिसरी आघाडी तयार होण्याची शक्यता आहे का? चर्चा आहे. तिसरी आघाडी तयार होण्याची चर्चा.
चर्चा, निवडणूक आले की चर्चांना उधाण येतच आणि असं काही नाही की जे मालेगावात घडेल ते कधी कुठं घडलं नाही, असं वेगळं काही घडणार नाही. घडलं तर घडूही शकतं, पण त्याच्यात माझा रोल नसेल.
तुम्ही भाजप बरोबर असणार?
हा?
तुम्ही भाजप बरोबर?
मी भाजपचाच आहे, मी भाजपचा आहे. आता भाजपने मला म्हटलं पाहिजे.
आबा, पहिलाच विषय घेऊन कंटिन्यू.